सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे रामदेवा देवताचक्र निरूपण एक दिवस सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामींना भोगनारायणाच्या मंदिरात अवस्थान होते तेव्हा रामदेव म्हणजेच दादोसेख वेळेस स्वामींना विचारता चिचिये देवताचक्र म्हणजे देवतेंचा समुदाय मला विशेषाकारे म्हणजे विशेष प्रकाराने निरूपण करावे तेव्हा स्वामी दादोसांना म्हणतात है देवताच क्रॉनी म्हणजे आम्ही विशेषाकारे निरोपण करू लागलो तर पृथ्वी येसणी म्हणजे पृथ्वी एवढी कडीत म्हणजे आणि मेघ म्हणजे पर्वता एवढा खडू म्हणजे लेखणी पुरणार नाही एवढे मोठे देवतेच्या समुदायाचे साध्य साधन वर्णन आहे तेव्हा रामदेव म्हणतात तरी सामान्यकारे म्हणजे थोडक्यात सामान्य अर्थाने निरूपण करावे जी यावर स्वामी देवता समुदायाचे वर्णन करतात द्विधा म्हणजे चैतन्य म्हणजे आठ शाक्ते म्हणजे अष्टभैरव आठ चा आहेत सव्वा लक्ष शिष्ठ देवतेचा परिवार नऊ कोटी ब्रह्म विष्णू महादेव प्रत्येकी तीन तीन कोटी असे दोन्ही मिळून सव्वा लक्ष नऊ कोटी परिवार आणि बहात्तर कोटी अन्न म्हणजे खालील संस्थानीच्या देवता म्हणजे स्वर्गीच्या देवता तेहतीस कोटी अंतराळीच्या देवता तेरा कोटी अष्टव देवयोनीच्या देवता तेरा कोटी आणि कर्मभूमीच्या देवता तेरा कोटी असे एकूण ऐक्याऐंशी कोटी सव्वालक्ष दहा देवता एका ब्रह्मांडात असतात अशा प्रकारचे अनंते ब्रह्मांडे आहेत असे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी रामदेवांना देवता समुदायाचे निरूपण केले दादोसांच्या लक्षात आले व वहोहकानजी म्हणून स्वामींच्या श्रीचरणाला लागले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे दादोसांची ही लेळा आपल्याला खूप छोटी वाटत असली तरी या छोट्या लेळेत खूप मोठे रहस्य आहे दादोसांचा हा प्रश्न काही सामान्य नाही देवतेच्या समुदायाचे वर्णन आपल्याला या प्रश्नांमुळेच तर कळाले एका ब्रह्मांडात किती देवता आहेत हे लक्षात घेण्यासारखे आहे लक्षा, म्हणून लीळा चरित्रातली प्रत्येक लीळा ती छोटी असो अथवा मोठी असो त्यामध्ये एकतर आदर्श आहे किंवा आपल्याला शिकवणे आहे अशा या प्रत्येक लीळा आत्मसात करूया व आपल्या ज्ञानाची वाढ करण्याचा प्रयत्न करूया व दादोसासारखी आपली आपलीही जिज्ञासा म्हणजे प्रश्न ज्ञानेजनाला विचारण्याचा प्रयत्न करूया हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका